मित्रांनो, जबराट असा वॉटरफॉल आहे, नाच एक नंबर आहे भाऊ, विषय हार्ड आहे. आपको कैसा लगा ये वॉटरफॉल?
अमेजिंग, सुपर. छत्तीसगढ़ में इससे बेस्ट टूरिस्ट स्पॉट है ही नहीं.
Niagara Fall of India.
मित्रांनो, या पाठीमागच्या गुरुद्वारात थांबलो होतो काल. एक नंबर गुरुद्वारा आहे, सोय वगैरे एकदम व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. दर्शन आत्ताच घेतलं सकाळ सकाळ आंघोळ करून आणि निघतोय आता इथनं. आता छत्तीसगडमध्ये आहे मी. छत्तीसगडमधील जगदालपूर येथे आहे. तर इथनं आता एक फोटो काढतो गुरुद्वाराबरोबर आणि इथनं निघतोय. नाश्ता वगैरे करूनच निघावं मला वाटतंय. नाश्ता वगैरे भेटतोय इथं, तर काही इडली सांबारच भेटेल, दुसरं काय भेटणार नाही. बघूया. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. कसं दिवस आज 61 आहे, तर 61व्या दिवशी मी या गुरुद्वारात थांबलो होतो. तर शक्यतो आता मी कोणाला मदत वगैरे मागत नाही आहे जास्त, कारण मी आता कमी बजेटमध्ये राहायला शिकलोय. लागल्यावर मी मागल. तर फक्त पेट्रोलला पैसे आणि खायलाच पैसे वापरतो मी जास्त आता, कारण बाकीचे पैसे मी, कारण मी आता फुकट राहायला शिकलोय. म्हणजे कमी पैशात कुठं मी माझा मी इंतजाम करतो. गुरुद्वारा, मंदिर, काय पेट्रोल पंप वगैरे वगैरे काय असलं तरी मी माझा इंतजाम करायला शिकलोय. तर चला, आता नाश्ता करतो, निघतोय. मित्रांनो, हे दंतेश्वरी मा मंदिर आहे, जगदालपूरमधलं फेमस मंदिर आहे. तर चला, जय दंतेश्वरी. एक फोटो काढूया आणि निघूया. आता आपल्याला पुढं जायचे एक धबधब्याकडे, तर लोकेशन बघूया कसं कसं आहे, त्यानुसार जाऊया. तर माझ्या मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 61वा. तर 61व्या दिवशी मी इथली कोणती गुफा आहे?
कांगेर व्हॅली नॅशनल पार्क, कोटमसर गुफा.
कोटमसर गुफा पाहण्यासाठी आलो होतो. फेमस ठिकाण आहे. मी सर्च केलं होतं तर इथं होतं. तर कांगेर व्हॅली नॅशनल पार्क मधनं ती जाते आणि तिथं जाण्यासाठी या जिप्सी वगैरे करायला लागतात. आणि तर सर, काय म्हणताल? आ जाओ, आ जाओ, सभी आ जाओ, आ जाओ.
मैं बोल रहा हूँ.
आजा, आजा, आजा.
हाँ.
आ जाओ, ये पास आ जाओ, आवाज आनी चाहिए. क्यों बंद है?
अभी जो बारिश हुआ है ना, अंदर में पानी का ज्यादा पावर घुसा और चिखला है, उसका सफाई नहीं हुआ है. पानी जब सूखेगा तब निकलेगा उसका गुफा।
ओके, मतलब कीचड़ ज्यादा है अंदर.
कीचड़ ज्यादा है।
कीचड़ ज्यादा है इसलिए.
ये हाँ, एक सप्ताह या 4 हफ्ता क्या, कम से कम एक सप्ताह लग सकता है उसको सूखने में. सूखेगा तो साफ होगा, तब कोटमसर गुफा दिखाएंगे. ऐसे तो कांगेर वैली नेशनल पार्क ना खुला है, वो घूम सकते हैं. और दूसरे दूसरा गुफा है, जैसे कैलाश गुफा है.
हाँ हाँ
उसके लिए यहाँ से टिकट होता है. यहाँ से टिकट कराने के बाद ना जिप्सी से जाना पड़ता है. 6 पर्सन का 2400 रुपये लगेगा, जिसमें गाइड और गाड़ी सबका इंक्लूड रहता है, लाइट वगैरह का.
ओके ओके ओके
जो भी आएंगे देखने के लिए, तो कांगेर वैली अभी चालू ही है.
कांगेर व्हॅली एकदम मस्त आहे ठिकाण मित्रांनो. असं जंगलात आलंय ना, डेंजर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. ही जिप्सी पाहू शकताय. ही जिप्सी नाही वे, मी आसाममध्ये पण पाहिली होती, काजीरंगा नॅशनल पार्कमध्ये. तर ही गाडी 4x4 आहे आणि ही गाडी फक्त जंगलात जाण्यासाठीच वापरतात. बाकी रोडवर कुठं दिसत नाही ही गाडी. मी एक तर मी अरुणाचलमध्ये गेलो होतो ना, त्यावेळेस आर्मीवाल्यांकडे ही गाडी पाहिली होती. नाही तर जंगलातच ही गाडी दिसते, बाकी रोडवर कुठं गाडी चालताना दिसत नाही. लय भारी लुक, भारी गाडीचा. तशी आताची नवीन जी जिमनी आली ना, ती ह्याच्याच व्हर्जन दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, नॅशनल पार्क आहे, जबराट असं बनवलंय. इथं फॉरेस्ट ऑफिस दिसतंय आणि इकडं बघू शकताय, रोड बीड, जंगल बिंगल ना रोड टकाटक आहे. नादखुळा बोर्ड, नादखुळा आहे. जिप्सी इथं सगळ्या 4x4च गाड्या आहेत. ज्या जेवढ्या गाड्या आहेत ना, तेवढ्या सगळ्या 4x4च आहेत. आणि इथली लोक आणि ही आपली गाडी. जबराट असं जंगल आहे मित्रांनो आणि जंगलातनं चाललाय तुमचा भाऊ. 6 किलोमीटर जायचं अजून. थंड अशी हवा सुटलेली आहे. थंडी इथं आहे, तिकडं उडीसामध्ये नव्हती, पण छत्तीसगडमध्ये आल्यापासून थंडी वगैरे आहे. जंगल सुसाट असं जंगल आहे. छोटा असा रोड आहे. तर चला, जाऊया आपण. वा वा वा! हे भाऊ आपल्याला रोड देतात का नाही काय माहिती. इथली पासिंग CG CG Chhattisgarh. चलो, चलते, बंद करता हूँ मैं. क्या चल रहा है ये?
कौन वाला?
आप हाँ, बोलो, क्या चल रहा है ये?
मतलब धान बिड़ाई चल रहा है ना.
धान बिडाई चल रहा है का? मित्रांनो, ही पाहू शकता, ही पद्धत मी पाहिली स्वतः. आमच्या इथं आमच्या घरी पण बैलांनी करत होते. तर मध्ये मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 61वा. तर 61व्या दिवशी मी आता छत्तीसगडमधील एक गाव आहे तिथरगड म्हणून, तर तिथं आलेलो आहे. तर इथं पाहू शकता, इथं धान्याची मळणी चालू आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल, जी नवीन पिढीतले, म्हणजे जी 2000 नंतर जन्मल्यात ना, तर त्यांना माहीत नसेल हे कसं आहे. आमच्या मीही पाहिलंय, आमचा आजोबा, आमच्या इथली बैल असतात, ते बैलाच्या साह्याने हे धान्य करायचे चालू आहे. इथं ह्यांचं बेसिकली ही भात आहे आणि ते बैल फिरून आपला हलायच्या ऐवजी मॅन्युअलीच करायचं चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, याला मळणी म्हणतात बहुतेक. तुम्हाला का तुमच्या इथं काय म्हणतात ते सांगा, तर तुम्हाला दाखवतो मी. आज बैल बांधल्यात एकदम आणि हा भाऊ खालचं काढून वरती टाकतोय.
मित्रांनो, तर गाडी तिथं लावली आणि तिरंगड वॉटरफॉल पाहायला आलोय. लय फेमस आहे इथले, बरेच टुरिस्ट येतात. तर इथं पाहू शकते वेगवेगळ्या वस्तू, बॅट वगैरे, तलवार वगैरे, युनिक गोष्टी आहेत. आपण काही घेऊन जाऊ शकत नाही कारण आपण लय फिरत फिरत जाणार. आज अख्खा साऊथ बाकी आहे आपल्याला फिरायचा. चलो.
आओ ना, वापस आओ ना, आप वापस आओ.
मित्रांनो, जबराट असा वॉटरफॉल आहे, नाद एक नंबर आहे भाऊ, विषय हार्ड आहे. लोक आंघोळ बिंघोळ बी करतात तिथं, तर मी आंघोळ नसते काही केली ना आज, तर नक्की इथंच आंघोळ केली असती. मी आंघोळ करून आलोय सकाळ सकाळ. नाद आहे, भारी, एक नंबर. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 61. आता 61व्या दिवशी मी या इतक्या सुंदर अशा ठिकाणी आलोय ना, छत्तीसगडमधल्या नादखुळा ठिकाण आहे भाऊ. Wow wow wow. या साईडला पण भारी व्ह्यू आहे, पण तुम्हाला दिसायचा नाही सूर्य इकडून. नादखुळा आहे. हे, पिथरगड येथील शिवगंगा वॉटरफॉल आहे. एक नंबर आहे भाऊ, इतका ह्यूज आहे ना आणि इतकं भारी दिसतंय ना, नादखुळा. इथं आंघोळ बिंघोळ करायला पण परमिशन आहे, काय अडचण नाही. लोक बघा तिथं जाऊन फार ही काय ते आंघोळ. नादखुळा आहे, नादखुळा. वाव, एक नंबर आहे. असं मन प्रसन्न होतंय ना इथं आल्यावर. तुम्हाला दाखवतो रिअल कॅमेऱ्याने. मित्रांनो, या वॉटरफॉलचा नाही लय लांब हिस्सा आहे. तिथनं तिकडून चालू होतंय तिकडून आणि इकडून खालीपर्यंत आहे. पण खाली लोक आंघोळ करतात, तुम्हाला दाखव. खाली लोक आंघोळ करतात. तो तो व्ह्यू खालना लय भारी दिसत असेल हा. इकडचा तो व्ह्यू नादखुळाच आहे. मित्रांनो, इथं शिवगंगा वॉटरफॉल कशी आलं ना, इथं महादेवांची एक पिंड आहे. खूप मस्त वाटतं इथे येऊन पण. आणि वरती गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे, ते तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो.
मित्रांनो, अतिशय सुंदर असा वॉटरफॉल आहे. त्या वॉटरफॉलच्या खाली पण जाता येतं. तिथं चाललोय. तर मला विशाखापट्टणमची काही मित्र भेटले होते, त्यांनी हा व्हिडिओ काढलाय. तर ते भैया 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 ओरडत होते. तर पाहू शकता, वॉटरफॉलच्या खाली पण एकदम मस्त असं भारी वाटतंय तिथं पण. मित्रांनो, नाथखोळा धबधबा आहे, धबधब्याच्या खाली आलोय आणि सगळं पाणी अंगावर येतं. इथं पाहू शकताय, लोक आंघोळीचा आनंद घेतात. एक नंबर. इथं भाऊ भेटलेत आपले दोन विशाखापट्टणम. भाई, क्या कहोगे?
Super,
super waterfall. और मेरे बारे में क्या कहोगे?
Super.
Riding with a passion for not as simple as it is. He is achieving his dream. So happy to see a person like him. And you should travel more places like this, bro. Thank you. Everyone must visit this place. That's it, bro.
मित्रांनो, तुम्हाला आवाज आला का नाही काय माहित नाहीये, कारण धबधब्याचा आवाज लय आहे. पण भाऊ मनापासून काहीतरी चांगला बोलला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय, टाटा. बूट बीट काढून ठेवलेत, आता त्या साईडला जातोय. फक्त असं इतक्या लांब आलोय तर आनंद घेऊन जातो सगळा पाण्यातनं. अ भाई. तिकडून पाण्याच्या त्या साईडने ह्या साईडला आलं. इथं पाहू शकता, इथं भरपूर मोठी फॅमिली आली, पाण्यात सगळी एन्जॉय करतात. हा हा हा, लई जबराट धबधबा आहे नाथखोळा. मित्रांनो, फायनली बाय बाय म्हणून चाललो इथनं जागेला. तर महादेवांची मूर्ती पिंड आहे. चलो, इथं पाहू शकता आपले गणपती बाप्पा आणि महादेवांची मूर्ती. इथं पण गणपती बाप्पा आहे आणि बजरंगबली, हनुमान की जय. हे मंदिर आहेत आणि सुंदर असा वॉटरफॉल आहे. लय वेळ घालवला मी तसं इथं. मित्रांनो, तर अशा शिड्या चढून खाली यायला लागते. आता जातानी, येताना काय नाही वाटत, जातानी मला तर नाही काय वाटत, पण बाकीची दमतात. चलो मित्रांनो, चित्रकूट धबधब्यापाशी आलोय. तिथं गाडी पार्किंगला लावली आणि आता चाललोय. किती लांब आहे? 200-300 मीटर आहेत बहुतेक, 300 मीटर आहे. चला जाऊया. बांबूपासून बनवलेल्या सुंदर सुंदर वस्तू आहेत. ही दगडी कशासाठी विकतात काय माहिती. मित्रांनो, मेन रोडवर आता आलं ना, अशी महादेवाची पिंडगत मंदिर आहे आणि असं सुंदर असा धबधबा आहे नाथखोळा. एक नंबर आहे, वंडरफुल, एक नंबर, मजा आली आज. लय सुंदर सुंदर धबधबे पाहिले तुम्ही. तिथं लाईट शो वगैरे पण होतोय बहुतेक. ते इथनं आहे, जवळ जाऊन देत नाही इथं. व्ह्यू जबरदस्त नाही पण. वाव.
हाथ खुला करना यार.
मित्रांनो, तर फायनली पाहू शकता, इतका सुंदर असा धबधबा आहे ना, नाद खुळा, नाद खुळा, एक नंबर, वाव. महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 61वा. आता 61व्या दिवशी छत्तीसगडमधले इतके भारी भारी सीन पाहिले ना मी आज, एक नंबर. आता हे पाहू शकता, चित्रकोट वॉटरफॉल आहे. असला जबराट आहे ना, नाद खुळा दिसतोय आता. आणि खाली तिकडं लोक बोटिंग करतात, तिकडं पण जाणार आहे मी. एक नंबर आहे, वाव वाव वाव, इतकं भारी वाटतंय ना, नाद खुळा, नाद खुळा. तुम्हाला दाखवतो मी रिअल कॅमेऱ्याने. एक नंबर, एक नंबर आहे. कधीतरी आलं पाहिजे तुम्ही इथं पण. त्या वॉटरफॉलपासून इकडे येईल असा रोड आहे आणि इथनं खाली जायचे. खाली गेल्यावर तिथं बोटिंग वगैरे करू शकतोय. बघूया, बोटिंगमध्ये बसूया, कसं वाटतंय पाहूया. मित्रांनो, हे पाहू शकताय चित्रकोट वॉटरफॉलला आलोय. ते एक नंबर आहे, नाद खुळा आहे, वाव. इथं पार्क आहे आणि खाली बोटिंग वगैरे करू शकतो आणि समोर धबधबा आहे. वाव, कसला जबराट दिसतोय धबधबा, ते तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, पूर्ण वरनं डोंगर उतरून आलोय. पूर्ण शिडी आहेत, काही एवढं नाही आहे. चढताना हालत खराब होईल, उतरताना नाही काही होत. तर आता धबधबा एक नंबर आहे, पण नाद खुळा आहे भाऊ. पण सकाळी गेलो होतो ना, तो पण नादखुळा होता. शिवगंगा वॉटरफॉल तीरथगड एक नंबर होता, हा पण एक नंबर आहे भाऊ. कसला जबराट व्ह्यू येतोय, नादखुळा. आता बोटीमध्ये बसणार आहे मी, तर बोटीत बसल्यावर काय एक्सपिरियन्स आहे ते पण सांगाल तुम्हाला मी. एक नंबर व्ह्यू आहे इथनं. इथनं एक फोटो काढतो पुढे जाऊन. हे दोन भाऊ भेटलेत इथं, म्हणजे लेबर वर्क करतात इथं उडीसातले. एक नंबर व्ह्यू आहे, नादखुळा. मित्रांनो, बोटीमध्ये बसतोय. वाव. उलटा भेटू. नाद खुळा. मित्रांनो, बोटीत बसलोय आता, तर एक नंबर धबधबा आहे. आता बोटिंगचा आनंद घेऊया जरा.
मित्रांनो, बोट हल्ली आता, गदगद गदगद गद हलायला लागले. हे फॅमिली आहे की.
फोटो कौन खींचेगा?
अरे, मैं खुद टूरिस्ट हूँ, मैं क्या फोटो खींचने वाला दिखाऊंगा आपको? आप ही मेरे.
कहाँ जा रहे हैं?
अरे मैं मित्रांनो, तर फायनली बसलोय. एक नंबर हलती, डबाक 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 हलती. ही फॅमिली एक है. आप किधर से?
हम लोग भिलाई और बिलासपुर से हैं, छत्तीसगढ़.
छत्तीसगढ़ से ही है. आपको कैसा लगा ये वाटरफॉल?
Amazing, super. Chhattisgarh में इससे बेस्ट टूरिस्ट स्पॉट है ही नहीं.
Niagara Fall of India.
This is Niagara Fall of India.
Okay. मित्रांनो, तर इतकं भारी आहे ना, नाद आहे नाद. आणि आता बोटिंग करतोय. बोटिंग करताना तर इतकं भारी वाटतंय ना, एकदम भारी व्ह्यू आहे. मित्रांनो, एक नंबर नाद.
छत्तीसगढ़ी मैया.
अजून कोणतंही पाहिजे होतं, म्हणजे व्हिडिओ चांगला आला असता.
छत्तीसगढ़ी मैया की, छत्तीसगढ़ी महतारी की. छत्तीसगढ़ी महतारी की. सबले बढ़िया. मला माहित नाही. माझं नाव निकिता आहे.
हा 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 एक नंबर. वॉटरफॉलच्या खाली आलोय आता. एक नंबर, एक नंबर. हा हा, सगळं भिजलो. हा, हा. लाटा, लाटा, लाटा बघा, लाटा.
देखो, देखो, सुपरस्टार. एक, दो, तीन, चार. इंद्रावती मैया सुपरस्टार.
रोहिणी, हम लोग का भी लो ना.
अरे, हमें भी ले चलो यार उधर. हाँ?
चलना है?
हाँ.
भैया.
हाँ, एक.
दादा.
एक बार एक.
मित्रांनो, फायनली बोटची राईड पण केली, आता निघतोय. एक नंबर ठिकाण आहे, एक नंबर नाद, मजा आली. चला, जायचंय. शिड्या उतरत आलो, मजे मजेत चढत जायचंय आता. जवळपास 7-8 मजली बिल्डिंग चढत गेल्या गत वरती. चलो, अपने को तो आदत है. जो केदारनाथ पैदल जा सकता है, अमरनाथ पैदल जा सकता है, तो उसके लिए तो ये बच्चा है. नदी ती आणि तिथं डायरेक्ट ड्रॉप आहे. एक नंबर वॉटर फॉल आहे. खाली गेल्यावर तर नादखुळा आहे. बोटिंग त्याच्या खालनं जाते ना, त्यावेळेस नादखुळा व्ह्यू येतोय. पावसाळ्या दिवसात तर एक नंबर दिसत असेल नादखुळा. एक नंबर नादखुळा आहे. आवडला आपल्याला. तर चला, आता निघतोय. लय वेळ झाला थांबलो इथं. बोटिंग बिटिंग सगळं केलं आता. असे दिसते आता. जागोजागी सेल्फी पॉईंट पण बनवलेले आहेत आणि तिकडं जाण्यास मनाई आहे. तिकडं खालनं जाऊ शकतो आपण बोटिंगनी, पण वरनं नाही जाऊ शकत, साठी हे बंद केलेले आहे. मित्रांनो, पाहू शकता हे मंदिर पिंडीच्या आकाराचं बनवलंय. दर्शन घेऊन यावं मला वाटतंय, आलोय तर. चला, फायनली वॉटरफॉल पण पाहिलाय आणि हे पण केलंय, जेवण पण केलं इथंच. तर चला, 150 रुपयाला थाळी होती, तर थाळीच खाल्ली आणि आता निघतोय. आपल्याला उद्या तेलंगणाला जायचं आहे हैदराबादच्या दिशेने. तर चला, आज बिजापूर या ठिकाणी चाललो आहे मी. मित्रांनो, मी अशी आता जो प्रवास करतोय मी चित्रकोट ते बिजापूर छत्तीसगडमध्ये, तर पूर्ण जंगली प्रवास आहे. तुम्ही पाहू शकता, जो सगळा हे हे दिसतोय का, जे हिरवं पट्टा आहे ते सगळं जंगल आहे, पांढरा पट्टा आहे ते मोकळं आहे. तर अशी मध्ये मध्ये झाडं आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंटनी परवानगी नाही दिली म्हणून झाडं तशीच ठेवून रोड बनवला आहे. तुम्ही पाहू शकताय, पूर्ण जंगली एरिया आहे, सगळा रोडच जंगलात नाही. तर चला जाऊया. महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 58वा. तर 58व्या दिवशी आपण आलेलो आहे. किधर आहे सर? बीजापूर. बीजापूर छत्तीसगडमधील एक जिल्हा आहे, तिथं आलेलो आहे. तर राहण्याची सोय मी पाहत होतो कुठं होईल कुठं होईल, तर या सरांच्या पेट्रोल पंपवर आलो आणि सरांना विचारलं मी राहू शकतोय का, तर सरांनी सोय केली. सर धन्यवाद. आप क्या कहेंगे सर मेरे को इधर देख के?
हमको बहुत खुशी लगा कि आप यहाँ पे आए, आपका स्वागत करने के लिए हमको मौका मिला और आपने 20,000 किलोमीटर घूम के बीजापुर में आए, इसको हमको बहुत खुशी हुआ कि आप जैसे लोग भारत भ्रमण करते रहें और देश की एकता अखंडता के लिए आप लोग बहुत अच्छा प्रयास कर रहे हैं.
ओके मित्रांनो, तर आपल्याला टोटल 80 दिवस झालेले आहेत. आपण लेह लद्दाखला आणि ही सगळी ट्रिप मिळून 80 दिवस झाले तर आपले 25पेक्षा जास्त राज्य फिरून झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. स्टार्ट.
हो गया? ठीक है. तो स्वप्निल सर के जितने भी व्यूअर्स हैं सभी को हम बता दें कि आज स्वप्निल सर छत्तीसगढ़ के एक बीजापुर डिस्ट्रिक्ट में आए हुए हैं एंड इनका जज्बा और इनका जो वो है मोटिव है वो देख के हमें काफ़ी प्रसन्नता मिली. स्वप्निल सर, आपको सभी की ओर से बहुत बहुत सो कॉल्ड बधाई और आपको ऑल the best.
शुभकामनाएं।
हम यही उम्मीद करते हैं कि आपका टारगेट पूरा हो और आप सेफली वापस घर पहुँचे.
तर <coughs> मित्रांनो, तर दिवाळी गेली. दिवाळी मला घरची म्हणतात घरी ये घरी ये, पण ह्यांनी दिवाळीचे घरी बनवलेली दिवाळी दिली मला. तर धन्यवाद तुम्ही दिल्याबद्दल. आणि ह्या सरांनी, हे पेट्रोल पंपचे ओनर आहे, ह्यांनी मला आजच्या संध्याकाळचं जेवण स्पॉन्सर केलं होतं. तर सर तुमचं पण धन्यवाद. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. Bye bye.